नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे पण आपले महाराष्ट्रातले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महाडीबीटी कृषी योजनामार्फत मित्रांनो 1 लाख शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. त्याची यादी तुम्हाला कशी बघायची आहे, कोणत्या साईटवर व्हिजिट करायची आहे आणि पुढची प्रोसेस काय राहणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे बघू शकता कृषी विभाग महाडीबीटी कृषी यांत्रिक सोडत यादी आता 2/1/2024 म्हणजे काल परवा ही यादी अपडेट झालेली आहे आणि गाव व तालुका जिल्हा निहाय आहेत. तर आता इथं तुम्हाला तुमचं नाव कसं सापडायचं आहे, तर ही कोणत्या वेबसाईटवर भेटणार ते पण आपण बघणार आहोत. तर नाव सापडायसाठी मित्रांनो, तुम्ही जर ॲप्लिकेशन केलेलं असेल तर तुमच्याकडे ॲप्लिकेशन नंबर असेल, त्या ॲप्लिकेशननुसार पण तुम्ही सर्च करू शकता. इथे बघू शकता ॲप्लिकेशन नंबर आहे, विलेज नाव आहे, परत तालुका आहे, जिल्हा आहे, ॲप्लिकेशन नेम आहे म्हणजे ॲप्लिकंट ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांचं नाव आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, बेनिफिट कंपोनंट डिस्क्रिप्शन आहे, परत लँड होल्डिंग आहे, परत स्कीम नेम आहे आणि बेनिफिट अमाऊंट आहे. तर जे जे शेतकरी ज्यांनी अप्लाय केलं होतं त्यांना इथं ह्या कॉलममध्ये बघू शकतात, एवढ्या ज्यांची ह्या यादीमध्ये नाव आलेले आहे त्यांना ह्या स्कीममार्फत ही अमाऊंट भेटलेली आहे, जसे की 2,40,000. ही सर्व जर सापडायचं म्हणलं तर आपण आपल्या मोबाईलवर सर्च ऑप्शन असतं PDFचं, तिथे पण करू शकतात किंवा इथे सर्च करू शकतात नावाने. इथं तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर नावाने पण सर्च होऊ शकतं किंवा नावाने नाही झालं तर तुमचा ॲप्लिकेशन ID तुमच्याकडे असेलच, तो ॲप्लिकेशन ID ते टाकून घ्यायचा आहे आणि एंटर करायचा आहे, तर त्यानुसार तुमचं नाव सर्च होईल. तर हे यादी मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. याच्यामध्ये 1 लाख शेतकऱ्यांचे नाव आहे आणि जर तुमचं पण नाव असेल या यादीमध्ये तर आपल्याला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, यानंतरची प्रोसेस अशी राहणार आहे की तुम्ही या योजनेसाठी अप्लाय केलं होतं तर त्या योजनेचे जे डॉक्युमेंट आहे जसं test report, Aadhaar card, ration card हे तुम्हाला लवकरात लवकर वेबसाईटला व्हिजिट करून अपलोड करून घ्यावे लागेल आणि या स्कीमचा जो लाभ आहे तुम्हाला काही दिवसातच म्हणजेच 15 ते 45 दिवसात भेटणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.